सेवानिवृत्त आयटीआय सहकारी ग्रुप धुळेचे स्नेहसंमेलन साई लक्ष्मी लॉन्स गोंदूर येथे उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील गोंदूर येथे आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 2 दरम्यान सेवानिवृत्त आयटीआय सहकारी ग्रुप धुळेचा स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला. तर पहिल्या सत्रात सकाळी 10 ते 10:30 वाजता स्वागत, अल्पोपहार, 10:30 ते 11 दीप प्रज्वलन, उद्घाटन. त्यानंतर या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग वतीने या ठिकाणी दिवंगत ज्येष्ठ नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रास्ताविक सादर करण्यात आले. तर 11 ते 2 दरम्यान डॉक्टर अभिनय दरवाडे यांचे आजी आजोबांना मार्गदर्शन लाभले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंग ज्येष्ठ प्रशिक्षक सतीश लोहालेकर यांनी या ठिकाणी ध्यान साधना, जीवन जगण्याची कला अवगत व्हावी व आरोग्य उत्तम कसे राहील यावर या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन केले. तर 12 ते 1 दरम्यान आजी आजोबा ज्येष्ठ नागरिकांचा खेळ कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. त्यानंतर 1 ते 2 दरम्यान सुरुची भोजन व्यवस्था करण्यात आली होती. तर दुसऱ्या सत्रात 2 ते 4 दरम्यान 75 ते 80 वर्ष वरील सभासदांचा सभासद सत्कार कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सेवानिवृत्त सभासद बंधू भगिनी यांचा विविध गुणधर्म कार्यक्रम पार पडला. तर 4 ते 5 दरम्यान एकत्रित नृत्य गाणे सादर करण्यात आले. या ठिकाणी सर्व सभासदांचा सत्कार देखील करण्यात आला. तर कार्यक्रमाचे आयोजन सेवानिवृत्त आयटीआय सहकारी ग्रुप धुळेचे अध्यक्ष श्री डी. डी. चौधरी, उपाध्यक्ष V. P. More, M. P. Ahirrao, B. K. Nikam, K. B. Pathak, K. T. Chaudhari, H. D. Thombare, V. H. Desale, P. T. Patil, R. C. Patil, A. J. Marathe, G. B. Gawdi, J. N. Girase आदी पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर सूत्रसंचालन सुनीता दुसाने, बी. बी. सोनार यांनी केले.
नक्कीच आपल्या सगळ्या श्वासाला, आपल्या नक्कीच शरीराला, पूर्ण पेशींना एक आराम मिळतो आणि दिवसभराचा सगळा थकवा त्यातनं निघून जातो. आयुष्यभर ज्या ज्या गोष्टींचा म्हणून टेन्शन घेऊन आपण ते डोक्यावर बाळगलेलं आहे, त्याचा भार हलका व्हायला आपल्याला नक्कीच मदत होते. हे आठवून मला असं वाटतंय एक 5 मिनिटासाठी म्हणून आपण अंताक्षरी खेळूया.
मैं तेरा किनारा हूँ, तू मेरा सहारा है, मैं तेरा सहारा हूँ.
दो पल के जीवन से एक उम्र चुरा ली है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है।
के हम है राही प्यार के.
हे पद्य नाही सर, गद्य.
अभी को जा हम तुम एक कमरे में हो.
हम थे जिनके सहारे, वो हुए ना हमारे, डूबी जब दिल की नैया, सामने थे किनारे, हम थे जिनके सहारे.
मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमैया बतावया, रमैया बतावया.
मेरा यार मेरी जिंदगी, यारी है मान मेरी यार मेरी जिंदगी.
चार दादा मला एक सुनबाई आण, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक सुनबाई आण न.
दादा मी विकत घेतला श्याम, मी विकत घेतला श्याम. माझ्या प्रीतीची राणी तू होशील का? माझ्या संगतीनं
मी विजयानंद मोरे, ITI सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचा उपाध्यक्ष आहे. चौधरी सर अध्यक्ष आहे, निलवारीकर सर आमचे मार्गदर्शक आहे. तर या आमच्या संघटनेमार्फत आम्ही दरवर्षी सेवानिवृत्तांचा एक गेट टुगेदर सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. याच्यामध्ये आम्ही सर्व कुटुंबासकट एकत्र येतो, फॅमिली सकट येतो आणि एकमेकांचे विचारांची देवाणघेवाण करतो, एकमेकांच्या अडचणीत एकमेकांना मदत करतो.
आणि अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. या ठिकाणी आम्ही प्रत्येक वेळेला एक डॉक्टर चांगले बोलवतो की जे ते आम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन करतील. एक वकील साहेब बोलवतो की जे आम्हाला कायदेशीर काही अडीअडचणी असतील त्याच्यासाठी मार्गदर्शन करतील आणि एक आध्यात्मिक व्यक्ती बोलवतो की जे आम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन करेल. अशा पद्धतीने आम्ही हे कार्यक्रम साजरे करत असतो आणि याच्यासाठी पूर्ण कमिटीचा आणि सर्व सभासदांचा आम्हाला मनापासून सहकार्य मिळत असतं. या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.